आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
कल्याण पूर्व विधानसभेचे अपक्ष उमेदवार महेश गायकवाड यांनी रॅलीचं आयोजन केलं होतं. यावेळी महेश गायकवाड यांच्या समर्थनार्थ मोठा जनसमुदाय रस्त्यावर उतरला होता. पिवळ्या रंगाच्या अंगठी निशाणीच्या झेंडे मतदारांचे लक्ष वेधून घेत होते. या रॅलीबद्दल महेश गायकवाड यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की ही कल्याण पूर्वच्या लोकांनी जनआक्रोश यात्रा आहे. एका अकार्यक्षम व गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आमदाराला कंटाळून जनतेनं मला समर्थन देण्याचं ठरवलं असून निकाल माझ्याच बाजूने लागेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
हे हे जनसमुदाय कल्याण पूर्वेचं उतरलंय. एका भ्रष्टाचारी आणि नाकर्ता ज्याने कोणत्याही प्रकारचा विकास केला नाही त्याच्या विरोधातली ही रॅली आहे. याच्यामध्ये या रॅलीमध्ये घरकाम करणारी माझी ब महिला भगिनी, विद्यार्थी वर्ग, बेरोजगार तरुण, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक आणि या शेतकरी आणि दुनदुबळा कामगार असे लोक या रॅलीमध्ये उतरलेले आहेत. हा लोकांचा खऱ्या अर्थाने उत्साह हा विजयाकडे घेऊन जाणार आहे.
आणि दादा, पक्षाने जी भूमिका घेतली तुमच्याबद्दल, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मी या ठिकाणी नागरिकांचा नागरिकांनी जो मला आदेश दिला, नागरिकांचा सन्मान करणं गरजेचं होतं. या ठिकाणी ही महाराष्ट्रामध्ये एकमेव लढाई अशी आहे, थेट नागरिकांशी ना करत्या व्यक्तीसोबत आहे ज्यांनी भ्रष्टाचार केला. पोलीस स्टेशनसारख्या ठिकाणी जिथे आपण लोक न्याय मागायला जातात अशा ठिकाणी गोळीबार करून हा कल्याणपूर्व मलिन केलेला आहे. त्यामुळे नागरिकांचा आक्रोश आणि नागरिकांच्या हितासाठी मी लढतोय. ही पब्लिकची लढाई आणि ह्याच्यामध्ये विजय नक्कीच नागरिकांचा होणार आहे.
धन्यवाद.
अक्षरशः आजचा दिवस हा काळा दिवस आहे, कारण एका क्रिमिनलसाठी, त्याच्या कुटुंबासाठी ज्याने या कल्याणपूरमध्ये भ्रष्टाचार केला, त्याने या ठिकाणी रजिस्ट्रेशन घोटाळा केला, त्याच्यावरती सी बी आय सारखे, ई डी सारख्या त्याच्यावरती त्याच्यावरती कारवाई लावायला हवी होती, पण बक्षीस म्हणून त्याला उमेदवारी दिली. आणि त्याचप्रमाणे स्वतः गृहमंत्री या ठिकाणी येऊन नागरिकांना असा संदेश दिलेला आहे की हम करे सो कायदा, पण हे नागरिकाची ही नागरिकांचा विरोध हा येणाऱ्या वीस तारखेला मोठ्या विजयाकडे घेऊन जाणारी माझ्यासाठी नांदी आहे. येणारा काळ हा कल्याणपुरेचा विकास असणार, भ्रष्टाचार आणि ज्याने या कल्याणपुरेमध्ये कल्याण शहर भकास केला, त्या व्यक्तीचा विरोधात येणाऱ्या काळामध्ये जनसामान्य या ठिकाणी विकासाच्याकडे मला घेऊन चाललेले आहेत.
आणि आजच्या रॅलीचा प्रतिसाद लोकांचा कसा आलाय?
सांगितलं लोकांनी या ठिकाणी तरुण वर्ग, घरकाम करणारी महिला, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग, ज्येष्ठ, त्याचप्रमाणे बेरोजगार तरुण या ठिकाणी मोठ्या आशेने माझ्या रॅलीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. ही नागरिकांची रॅली आहे, हा नागरिकांचा आक्रोश आहे, ज्याने या कल्याण पूर्वेमध्ये कोणत्याही प्रकारचा विकास केला नाही, गार्डन दिलं नाही, हॉस्पिटल दिलं नाही, तरुणांना मैदान दिलं नाही आणि रोजगार दिला नाही, त्याचा हा आक्रोश आहे खऱ्या अर्थाने. आणि हा आक्रोश येणाऱ्या वीस तारखेला बटन असेच नागरिक दाबतील की तो बटन फुटून जाईल आणि मोठ्या विजयाकडे मला घेऊन जाईल.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.